प्रॉब्लेम असल्यामुळे दिसण्यास थोडी अडचण येते.
सरका बघा. कार्यकर्ते मागे सरका ना थोडं, मागे सरका ना तुम्ही थोडं, मग खाली कसं
आता थांबा, आता इथं आमच्यापाशी गडी माणसं आता पण नाहीत. आता पहिले इ- इथं आले अं, दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे, दोघं जण पहिल्यापासून का नाही बोलायचं दादा. अण्णा त्यांनी इथं डुकराला म्हणून ते म्हणले आम्हाला डुकरा त्रास देतात म्हणून मुलाला मुलीला ते घेऊन गेले, या म्हणून लावा तुमचा धंदा आहे बाबा, आम्हाला भूक खूप त्रास देते, ते घेऊन गेले. लेकरांनी तिथं फाशी लावले अण्णा. लेकरांनी फाशी लावल्याच्या नंतर सकाळी लेकरं फाशी काढायला गेले. फाशी काढायला गेले नंतर अण्णा ती माझ्या माझी पुतणी खा- बसलेली होती, भावा फाशी काढीत होता, एक माझा मुलगा आणि याचा मुलगा फाशी काढत होता. सत्य परिस्थिती सांगायची. फाशी काढल्यानंतर ती मुलगी एका कोपऱ्याला बसली, याच्या हातात खोरं होतं, महेश ढाकण्याच्या हातात खोरं होतं. मुलीच्या तोंडाला पाडून तिने कपडे फाडून खड्ड्यात पाडलं मुलीला. मुलगी ते पण आहे, एफ आर पण दाखल केला आहे. पण अण्णा त्यांनी मुलीला छेडछाड केली, मारलं, तिथं मारलं. तेव्हा दिलीप ढाकणे ओरडत आला, महेश काय झालं, महेश काय झालं. बहिणीसाठी माझ्या मुलांनी त्याला हाणलं, महेश ढाकण्याला हाणलं. मा- माझ्या बहिणीला का छेड करतो म्हणून त्याला हाणलं. हाणलं. दिलीप ढाकणे आल्यानंतर त्या त्याच्या बी तोंडाला मुलाने हाणलं. दिलीप ढाकण्याने मुलाला तलवार टाकली डोक्यात, मुलगा बेसुद्ध पडलेला होता. तिथून मुलाला पण पडला, मार लागला. दिलीप ढाकण्याला पण तोंडाला मुलाने मारलेलं आहे. हे सत्यच आहे. आणि जे घटना झाली त्यानंतर आम्हाला इथं घरी असताना मुलांचा फोन आला की मारून टाकला, आम्हाला बी मारलं. आम्ही आई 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 मुलगी आरडायला लागली, आई भावाला पण तलवार टाकली, मला आला असा असा महेश ढाकणे मला मारीत होता, मला मला धरून पाडलं खड्ड्यात आई म्हणून भावाने त्याला पण मारलं. अण्णा इथून आम्ही सगळेजण धावत पळत गेलो. सगळे धावत पळत गेल्याच्या नंतर सतीश पण आला तिथं. गावाले बावीच्या लोकांनी बी खरं सांगावं, गाव गावातल्या लोकांनी सतीश आल्याच्या नंतर आमच्या मुलीलाकडं मुलाकडे सुद्धा बघितलं नाही अण्णा. पण पहिल्या ढाकण्या कंपनीला उचलून त्याच्या गाडीत टाकून ढाकण्याच्या दवाखान्यात तो घेऊन आला. आम्ही फिरत दाखल करायच्या नंतर सतीश तिथं आला, म्हणला ना गावाल्यावर दाखल केस करायची नाही, काय नाही, तुमचं तुम्ही शांत बसा. आम्हाला हाकलून आणलं अण्णा. साहेबांनी पण घेतली होती आमची फिरत, पण आम्हाला हाकलून आणलं. आणि ते काय म्हणलं, गावाल्यावर केस अजिबात नाही करायची, अशा इज्जती घालायचं तुम्ही काम करायचे नाही. अण्णा हे सत्य गावाल्याने पण सांगावं आणि तुम्ही कुणी पण सगळ्या गावाला नंबर सगळ्यांनी हे सत्यच परिस्थिती आहे अण्णा. आता ते घर तर आता गुन्हा आमचा बी झालता, त्यांचा बी झालता, व्यापार झालेले आहेत, ते सत्यच आहे. पण हे घर पाळण्याचं आम्हाला वीस पंचवीस जण रातच्या येऊन या मुलींना मारायचं अण्णा. हे बघा हे लेकरं कसे करून टाकले. ही पोरगी ताकरी लाल आहे, या बाईच्या डोक्यावर या पोरीला जे नाही ते केले.
हे काय सगळं ब्लड पडलंय.
सारे बदका मारल्या, कोंबड्या मारल्या, कड मारले, त्या गाईचा चारा जाळला.
गायला पण मारला अण्णा.
घरात देव होते अण्णा जुने पुराणे, ते देव सगळे त्यांनी जाळून टाकले.
का देवा बिवा सगळे फोटो तुमचे पण होते, शिवाजी महाराजाचे फोटो घरात होते, त्यांनी सगळे जाळून टाकले.
त्यात मोठे मोठे फोटो होते महाराजांचे, त्यांचे फोटो होते, ते सगळे जाळले त्यांनी.
राशन कार्ड नाही ठेवले, जातीचं नाही ठेवलं, आमचं काहीच आधार कार्ड काही प्रूफ त्यांनी ठेवलेलं नाही, सगळं जाळून टाकलेलं आहे.
हा,
यांचीच आमची विनंती आहे, शासनाने आमचं एवढंच करावं, आमच्या घरादार सारे उद्ध्वस्त करून टाकले.
अण्णा त्यांचा गुन्हा होता, गुन्हाच दाखल करायचा होता. इथं उद्ध्वस्त करायची काय गरज घरच्यांची
घरच्यांनी काहीच केलं नव्हतं ना रावांना.
वीस पंचवीस लेकरं आहेत अण्णा, उन्हाच्या पाहता लेकरं उन्हात मरते म्हणून लोकांच्या घरी पाटले पाटी लावलेत, बारके बारके लेकरं जे आहेत.
काय चुकी अण्णा त्यात ते सांगा.
आता आम्ही ते सुद्धा लेकरं आणले नाही बघा. लोक वीस पंचवीस लेकरं, तिला चार पाच, मला पाच सहा, हिला चार पाच सहा, आमचे असे लेकरं आहेत बारके बारके.
बरं अण्णा, हे गुन्हा केला म्हणून याचं घर पाडलंय.
हे बघा आता आम्ही काय
समोर बिल्डिंग आहे ती आता वन खात्यात आहे, ती का पाडली नाही त्यांनी?
तहसील आहे, टाके आहे, एवढे एवढे लोक आहेत, त्यांच्या घर नाही पाडले. आम्हाला हे लेकरं राजकारणाच्या असं म्हणून आम्हाला काय बी पाडायचे का सर?
घर पाडायला गुन्हे दाखल झाले ते दोन्ही बाजूनी एफ आर दाखल झाले.
एवढा अत्याचार एवढा अत्याचार आमच्यावर करू नये. हो,
घर पाडायला एवढा काही काही विशेष गुन्हाच नव्हता ना घर पाडायला.
नोटीस बी अण्णा त्यांनी
नोटीस एक दिवस अगोदर नोटीस लावली दादा.
नोटीस आम्ही घेतलीच नाही अण्णा, आम्हाला माहीतच नाही, आम्ही इथं नव्हतंच ती नोटीसला.
आकस बुद्धीने सूडबुद्धीने झालेलं काम.
आणि आता वनीकरणावाल्यानी त्या वैध आहेत, वैदाकून फा फाशे इथं आणले, वैदाकून वाघरी इथं आणल्या, आणि तो काय गांजा आहे का काय आहे ते आम्हाला काही माहिती नाही. ते इथं आणून ठेवले अण्णा. मी वनीकरणाला मी आले, त्यामुळे साहेबांनी सांगितलं तुमच्या घरी पंचनामा चालू आहे. आम्ही सिटी मी त्यांना एवढं वनीकरणाला म्हणलं, वनी साहेब साहेब तुम्ही हे आणलेत, पण माझ्या सत्य आमच्या दिराच्या घराला कॅमेरे आहेत सर. मी वनीकरणाच्या साहेबाला, वनीकरणा साहेबांनी मला काय म्हणले, बाई तुझा तर धीर जेलमध्ये गेला गेला, तुझे नवरे तर गेले गेले, पण तुला राहायचं का लेकरं सांभाळायचे का, नाही तर तुला बी मी जेलमध्ये टाकेन. म्हणून सर ते घर पाडलं. त्यांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात त्यांना विचार केला, त्यांनी कॅमेऱ्यामध्ये शूट झालेत म्हणून ते वनीकरच्या लोकांनी काय केलं, त्यांच्या डोक्यात आले सर. वनीकर असं बघितलं म्हणलं कॅमेरा, असे हे पत्रकार साहेब आले ते घर पाडताना आपल्याला दिसत होते. त्यावेळेस साहेब ते कॅमेरा असे हलून तोडीत होते ना, हे साहेब म्हणत होते पत्रकार साहेब की ते ओ कॅमेरे नका असं बोलत होते काहीतरी. त्या साहेबांनी म्हणले अर निघा इकडे इकडे उभा राहा, इकडे उभा राहा. असं त्यांनी ते सगळं आमच्या घरातलं ते कॅमेरे गिमेरे सारे त्यांनी नष्ट पुरावे करून टाकले सर. आणि आमची एवढीच विनंती आहे, मग एवढं काय हत्या केलं होतं आम्ही? हे सगळे भारताचे लोक काय गुन्हा करीत नाही का? कुणावर कुणा कोणच्या माणसावर कुणावर इथं किशी होत नाहीत का?
शंभर वर्षापासून आम्ही इथं राहत होतो, तेव्हा तेव्हापासून त्यांना दिसले नाही वनीकरणवाल्यांना.
मला आमच्या गावाल्याचं आणि आमचे भांडणं होते. वनीकरणाचं आम्ही काय केलं, वनीकरणावाल्याचं आम्ही काय केलं, गावाल्याचा संबंध आमचे भांडणं आहेत, हे सगळ्या दुनियालाच माहिती आहे. त्यांनी असे हेडव पाठवले, झेरॉक्स आम्हाला टार्गेटमध्ये काहीतरी असं काय अण्णा करतेत असं करतेत म्हणून आम्हाला गरिबामध्ये राजकारणामध्ये असं करायचंय, त्यांनी असं केलं. पण वनीकरणावाल्याचा हे काय संबंध होते? घरं पाडायचे, हे घरं रातचे येऊन जाळायचे, लेकराला मारायचे, कागदपत्र जाळायचे, कोंबड्या मारायचे, हे काय अन्याय?
एवढा अन्याय ते काय शासन ठरवीन ते करीन, पण आम्ही आता
शासनाने आम्हाला काहीतरी आधार द्यावा, घर द्यावा, आम्हाला आम्हाला पण न्याय भेटावा.
आम्हाला
शंभर वर्षापासून आम्ही राहत होतो.
एवढीच आमची विनंती आहे. असे नसते पुरावा करायचे कॅमेऱ्यातून फिक्स करा.
नाही नाही, नुसतं हाणामारीचा गुन्हा ना, एफ आर काय हाणामारीचा आहे काय ह्याच्यात का
हो, असं आहे सर.
घर पाडण्यापर्यंत बघा ना अण्णा
खंडणी आहेत? एक मिनिट, एक खंडणी आहेत का ह्याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय का काय झालंय? किरकोळ भांडणावरून विनाकारण वन विभागाने घर पाडण्याचा अधिकारच नाही ना. बरं, गेल्या अनेक वर्षापासून चाळीस पन्नास वर्षापासून हे राहते, पक्के घरं बांधले, काय अधिकार? सेल करायचं, त्याला बॅन करायचं, डायरेक्ट पाडायचं. आयुष्यभर ह्यांनी कष्ट करून हे घरं बांधले आणि ते एका मिनिटात अख्खं त्यांचा सं- संसार उद्ध्वस्त केला. हे कुणी अधिकार दिला?
कपडे सगळं राहून दिले नाही त्या पोरांचे.
सगळे देवाचे वगैरे सगळे फोटो जाळून टाकले त्यांनी.
हम्म.
सगळे पुरावेच नष्ट करून टाकले.
सगळे जाऊन टाकले देवाचे.
बरं, आता जागाच नाही, कुणी आम्हाला प्लॉट बी देत नाही, कुणी घर एखाद्या आता तुम्ही प्लॉटिंग टाका, आम्हाला पारद्याला प्लॉट देते का बघा, मग जायचं कुठं, राहायचं कुठं नेमकं?
नवीन आमची गोष्ट नाही अण्णा, आम्ही पाडून प्लॉट मागे गेलो तर आम्हाला प्लॉट सगळं दिला नाही पाडद्यात.
काय कड्याला प्लॉट देत नाहीत, वाडऱ्याला देत नाहीत, भिलाला देत नाहीत, कुणाला प्लॉट देत नाहीत, मग जायचं कुठं आम्ही?
पारधी म्हणलं की डायरेक्ट प्लॉट नको म्हणते तो.
याचा अर्ज केला होता जागा
सतीश भोसलेला न्याय भेटलाच पाहिजे.
नाही नाही याचं हे राहतात ना, यांनी म महसूलकडे तशी मागणी केली का आमचं हे वन हक्क पट्टा आमच्या नावावर करा म्हणून.
हा हा तर काय माहीत नाही, ते विचारावं लागेल.
हं?
आता ते
त्यांना विचारावं लागेल.
शंभर वर्ष झालं अण्णा आम्ही राहतो.
वनीकरणावाल्याने त्याला सो येऊन द्यायला पाहिजे होतं बाहेर. तेव्हा
त्याचा रोल असा आहे की संबंधित गावाने ठराव करायचा संबंधित ग्रामपंचायतने आणि ते एस डी एमकडे पाठवायचं आणि ते नंतर वर्ग होत आहे. आता ते आपल्याला करावं लागेल प्रत्येक ठिकाणी, मग पारगाव असो, अनेक ठिकाणी असो, वन विभाग अधिनियमानुसार आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे.
वन हक्कामध्ये बसतात ना हे
बिलकुल बसतात.
शंभर टक्के बसतो त्यांना.
दोन हजार सहाचा अधिनियम भारत सरकारचा आहे, जी आर आहे माझं.
जी आरमध्ये बसून हे आता ते मातंग समाजाच्या त्यांना नोटिसा दिल्या, ते भिल्लांना नोटिसा दिल्या, झापेवाडीच्या झापेवाडीचे भिल्ल आहेत.
हो, हो, जाणार कुठं?
गार पाणी
प्लॉट जागाच जर देत नसतात मग आता राहायचं कुठं?
अण्णा देत नाही तर पाठवू जागा अण्णा.
कैकाडी वडारी यांना कोणी कुठं कुठं देत नाहीत, प्लॉट कुठं देत नाहीत.
दीड एकर जागा निघली होती, फक्त पारद्याला जागा द्यायची म्हणून आम्ही घ्यायला गेलो.
बरं ते ते कैकाडी वडरी जाऊन द्या बाजूला, ते व्हिजे.
मामाचा मुलगा शिक्षक आहे, तो नाही का जागा घ्यायला गेला, पारद्याला दिली म्हणून त्यांनी घरच्यांनी भांडणं करून रिटर्न वापस घेतले. तर त्या अजून माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा.
हो,
पारद्याला द्यायची नाही म्हणून जागा दुसऱ्यांना विकली त्यांनी, जागा तीच दिलेली.
मग ह्यांचे वन्य ज- प्राणी महत्वाचे आहेत का माणसं महत्वाची? माणसं महत्वाची आहेत ना शेवटी. अहो एखादा माणूस मेला अण्णा आता पुरता येत नाही आम्हाला, इतकी वाईट परिस्थिती आहे आमची.
पुरायला जागा नाही राव अण्णा.
त्याच्यामुळं हे ठराव गावगाववाल्याला विनंती करून ठराव घेऊन संबंधित
हे यांचं टेम्पररी काय काय साहित्य लागतं ते काढा.
बर
आता सध्या स्थितीमध्ये म्हणजे टेम्पररी स्टेबल करण्यासाठी टेंट वगैरे काही.
हा, संसार.